हिरण्यकेशी नदीच्या काठावर माझा चिमुकला गाव, जगात मी मिरविते त्याचे लावून या नाव. खरंच माझा गाव हिरव्यागार वनश्रीने नटलेला असून तो हिरण्यकेशी नदीच्या काठावर अगदी खुलून दिसतो. जणू काही नववधूच्या चेहऱ्यावर खुललेले तेजच. प्रत्येकाला आपला गाव सुंदर वाटत असतो, वाटणारच, हे साहजिकच आहे. ज्या गावच्या मातीत आपण वाढलो, खेळलो, बागडलो, आपल्यावर ज्या मातीचे संस्कार झालेत तो गाव आवडणारच. त्याप्रमाणेच मला देखील अभिमानाने सांगावेसे वाटते की माझा गाव किती सुंदर आहे. मी स्वतःला ऋणी मानते की माझा या गावामध्ये जन्म झाला. आता तुम्हाला वाटत असेल, ज्या गावाची ही मुलगी एवढे कौतुक करते ते गाव कोणते असेल बरे? उत्सुकता वाढली ना? हो हो, सांगते. स्वर्गाहूनही सुंदर असे माझे गाव, हाजगोळी बुद्रुक असे त्याचे नाव. हाजगोळी बुद्रुक हे माझे छोटेसे आणि सुंदर गाव आहे. माझे हे गाव डोंगर, नदी, झाडे झुडपे, पशुपक्षी ह्या नैसर्गिक अलंकारामुळे एकदम खुलून दिसते. बारमाही वाहत असलेल्या हिरण्यकेशी नदीमुळे माझ्या गावाला कधीही पाण्याची कमतरता भासत नाही. माझा गाव कृषी संपन्न आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. ऋतुपरत्वे वेगवेगळी पिके घेतली जात असल्यामुळे गावातील लोक नेहमी कामामध्ये व्यस्त असतात. हाजगोळी बुद्रुक ह्या माझ्या छोट्याशा गावची लोकसंख्या पण तेवढी मोजकीच. जेमतेम पंधराशे ते दोन हजार लोकांचे गाव, पण सुखी गाव, सर्व सोयींनी परिपूर्ण. म्हणायला गेले तर माझ्या गावात एकरूपता दिसून येते. सर्व घरे एकसारखीच आहेत. ना तिथे उंच इमारती ना मोठे बंगले. त्यामुळे तिथे शहरासारखे इमारतीचे पर्वत नसून हिरवेगार खरे पर्वत बघायला मिळतात. खरंच गावच्यासारखी शुद्ध हवा अनुभवायला सुद्धा नशीब लागते.
आयुष्यातील कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपण देवाचा आशीर्वाद शुभ मानतो. त्याप्रमाणेच माझ्या गावातील माणसे आपल्या दिवसाची सुरुवात भावेश्वरी देवीच्या शुभाशीर्वादाने करतात. तसेच माझे गाव महादेव मंदिर, हनुमान मंदिर, सातेरी देवी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. गावची माणसे साधीभोळी, शेतीबागा करून परिवार सांभाळणारी हे सांगण्याचा मुख्य हेतू म्हणजे त्यांना जन्मभर साथ देणारी माझ्या गावची माऊली, पालनकर्ती आई भावेश्वरी देवी. अशाच मंदिरामध्ये ज्याची गणना केली जाते ते ज्ञानाचे मंदिर म्हणजे गावची शाळा. तिची सर शहरातील शाळांना कशी येणार? माझ्या गावामध्ये बालवाडी आणि इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग भरतात. खरंच शाळेचे ते मौल्यवान दिवस आणि मुलांना निसर्गरम्य वातावरणात ज्ञान देणारे गुरुजन कधीच विसरता येणार नाहीत. ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत असताना माझ्या स्वप्नांना भरारी मारण्याची दिशा मिळाली त्या गावच्या शाळेची मी नेहमी ऋणी राहीन. शाळेविषयी सांगण्याचा हेतू म्हणजे अशी शाळा आणि शिकविणारे माझे शिक्षक मिळणे ही सगळी माझ्या गावची पुण्याई आहे असे मला वाटते. माझ्या गावामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेली लेझिम ही सांस्कृतिक कला तसेच फुगडी ही कला जी लोप पावत असताना दिसते त्या परंपरा आजही माझ्या गावातील लोकांनी जोपासल्या आहेत. पूर्वी लोक नोकरीच्या निमित्ताने शहराकडे स्थलांतरित होत, पण आत्ताची परिस्थिती पूर्णपणे विरुद्ध आहे. ती अशी की माझ्या गावामध्ये जास्तीत जास्त लोक आपली वडिलोपार्जित शेती करत आहेतच, पण त्यासोबत अनेक जोडधंदे करून आत्मनिर्भर बनलेले दिसून येतात. जसे की पोल्ट्री फार्म, काजू फॅक्टरी, केश कर्तनालय, भाजीपाला विक्री, किराणा स्टोअर्स आदी.
तुम्हाला वाटले असेल एवढे छोटेसे गाव आणि तेही एवढे सर्व गुणसंपन्न. थांबा, अजून महत्त्वाची गोष्ट सांगायचीच राहिली, ती म्हणजे माझ्या गावामध्ये वर्षातील सगळे सण सर्व लोक एकत्र येऊन गोडीने साजरे करतात. प्रत्येकाला मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. अशा या एकोप्यामुळे माझे गाव माझ्यासाठी आदर्श आहे. आदर्श गाव बनण्यासाठी पारितोषिक मिळायलाच हवे असे काही नाही. म्हणतात ना, हिऱ्याची पारख जोहरीलाच असते, पण माणसांची खरी ओळख आपल्याला या कलियुगामध्ये पाहायला मिळते. एक गोष्ट प्रकर्षाने मला इथे नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे मुंबईकर आणि गाववाले असा निर्माण झालेला कोरोनामधील दुरावा किंवा गैरसमज. पण सांगायचे म्हटले तर मला असा बिलकुल अनुभव आला नाही. सर्व लोकांनी सामाजिक दुरावा न ठेवता सर्व मर्यादा सांभाळून जे जे शक्य होईल ते केले. खरंच मला खूप अभिमान वाटतो की मी या गावी जन्म घेतला. मला जाता जाता एक विषय मांडावासा वाटतो, तो म्हणजे आजची तरुण पिढी. आपल्याला माहीतच आहे की नवनवीन संशोधनामुळे आजची तरुण पिढी किती हुशार होत चालली आहे. नोकरी मिळविण्यासाठी एकमेकांमध्ये स्पर्धा लागलेली दिसून येते. अशातच बेरोजगारीचे प्रमाण देखील वाढताना दिसते आणि नोकरी न मिळाल्यामुळे तरुण व्यसनांच्या आहारी जाऊन आयुष्याची राख रांगोळी करतात. पण माझ्या गावच्या तरुण पिढीबद्दल मला खास सांगावेसे वाटते की आपली नोकरी सांभाळून सुद्धा फक्त आणि फक्त गावचे हित साधण्यासाठी, गावामध्ये एकोपा राहण्यासाठी एक सुंदर असा उपक्रम राबविला आहे. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. अशा शिवाजी महाराजांचा वारसा डोळ्यासमोर ठेवून एक प्रतिष्ठान स्थापन केले, त्याचेच नाव शिवाज्ञा प्रतिष्ठान. काय कसे वाटले आहे ना दमदार? शिवरायांच्या तलवारीच्या धारेप्रमाणे. शिवाज्ञा प्रतिष्ठान सुरू करण्यामागचा त्यांचा एकच हेतू होता की गाव पातळीवर गावातील लोकांच्या समस्या जाणून घेऊन होणारे छोटे मोठे वाद समजून घेऊन त्यांना सोप्या पद्धतीने सोडविणे आणि आपल्या गावातील लोकांमध्ये एकोपा कायम टिकविणे. मी अशी आशा व्यक्त करते की हा वारसा पुढील तरुण पिढी अशीच चालू ठेवील. खरंच माझ्या गावाबद्दल आणि गावातील लोकांबद्दल सांगताना मन भरून आले.
संवेदना फाउंडेशन आयोजित माझा गाव ह्या संकल्पनेमुळे आपल्या गावाबद्दलच्या भावना सहज आणि सुंदर शब्दात मांडण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करते. गुलमोहर फुलताना तुझ्या कुशीतून बघावं, गुलमोहर फुलताना तुझ्या कुशीतून बघावं, गुलमोहरासारखं फुलणं तुझ्या कुशीत जगावं, तुझ्या कुशीत जगावं. धन्यवाद.
जगाची नव्या घोषणा पाहिजे, जगाची नव्या घोषणा पाहिजे, तिथे फक्त संवेदना पाहिजे, तिथे फक्त संवेदना पाहिजे.